So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा सातवा दिवस. आजचा दिवस कसा जातोय तो मी तुम्हाला पूर्णपणे दाखवेन. आणि आज वहिनींच्या बाप्पांचं पण विसर्जन आहे त्यांचे 7 दिवसाचे असल्यामुळं. आणि इकडे मावशी आणि अक्षय भाऊ आलेले आहे. पाया न पडता डायरेक्ट जेवायला बसले. आणि इकडे मावशी आणि इकडे बघा, हिला गणपती काय नाही, तिला वाटतं मी रूमवरच आहे आता, पण फ्लॅटवरच आहे.
कंटाळा आली साडीचा.
हा.
कंटाळा आली साडी लावतो जरा.
मग बघ मावशी तर ऐक जरा.
लावायची आता डायरेक्ट चार.
मग पाहुणे येताना समजायला नको मावशीला बघ. नाही, आता बसले मी जेवायला. जेवणामध्ये आपलं वरण भात, कोशिंबीर, आलूवड्या, वाटाण्याची भाजी, कोबीची भाजी. तर मस्त जेवून घेतो आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करतो. काही आणि इथं स्वतः स्वप्नील गायकर बसलेला आहे जेवायला. बिड्डा पहिल्यांदा आमच्या घरी जेवायला आले हो. सॉरी, पिटोरीला पण जेवलेला. आता ब्लॉग चालू आहे म्हणून एकदम सिस्टमॅटिक जेवताय हो, नाही तर डायरेक्ट जोर घेतोय. ब्लॉग जर जेव्हा मी बंद करीन ना तेव्हा एकदा फास्ट फास्ट असतो. जे हां पापड पण या. तर काही आता आम्ही आलेलो शिरडोनला. आम्ही येताना काही दाखवलं नाही, डायरेक्टली आलो. आणि एंट्रीला भेटल्या सेजल वहिनी.
बसा दोघं चालत का?
ती नंतर येणार आहे.
झोपलेल्या का? झोपलेल्या.
एक तास आधी सांगलेलं आम्ही येता, मेकअप करून ठेवा ब्लॉगसाठी. तरी मेकअप फोन केला तर आम्ही फोन करून आलो.
नाही नाही, कधी सांगितलं? फोन तरी केला? नाही नाही नाही, फोन केला.
पण नाही, त्यांना नॅचरल आहे त्यात दाखवायचे.
हो मग भारी का दोघंच का आले पण?
चौघ घेऊन यायचं, बायकोला पण घेऊन यायचं होतं का?
तुझ्या बायको बायको
हा. आहे.
तुम्हाला त्या दिवशीच बोलला घरी.
आता आम्ही चाललो आमच्या घरी आणि यांचा चालू आहे फोटो. एडिट करूनच देतो का फोटो?
100% एडिट करणार.
बघा बघा. मेकअप नाही केले असं असतं.
एडिट करतात फोटो. केला पण झाला edit.
Bye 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 bye. चाललो नाही, जेवून आलो आम्ही, जेवून आलो, चाललो, चला.
गाईज, आता आम्ही आलो पत्तूंकडं आणि पत्तूच नाही, पत्तू जॉबला गेलाय, त्याच्यामुळे आता आत इथं दर्शन करून जातो. गाईज, तर आम्ही आज घेतले आरती आमच्या बाप्पाची करायला. आता मी आता शूट करतोय कारण की आरतीची व्हिडिओ कधी मी घेत नाही आणि याला आरती येत नाही तरी काय पण बोलतो. आता घेतो आम्ही आरती करायला. मी रोज ब्लॉगमध्ये आरती नाही घेत कारण की आम्ही दोघं तिघं जण असतो, आता सगळे आहेत म्हणून घेत आहोत. गणपती बाप्पा सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटसेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मल वाहे झुलझुला. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ घरपूर गौरा, ओ वाळू भावती ओ वाळू तुझ घरपूर गौरा. जय देव जय दुर्गे दुर्गट भारी तुझ पण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकटनी. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटी ब्रह्मा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द जय हनुमाना, सुवर मनी योगी समाधान. जय देव जय देव जय श्री सद्गुरु दत्ता, आरती ओवाळी तो. ए गो विठ्ठले माझे माऊली, ये गो विठ्ठले तुझी पार लागली, आसई तुझी पार लागली, दे दयानी दे बुद्धी चांगली, दे दयानिधे बुद्धी चांगली, देव तू नको दृष्ट वासना, देव तू नको दृष्ट वासना, तू चावडी आमुच्या मना. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव.
कोण नाही लावली.
तर काही आपल्याकडे आलेले आहेत आता रवी काका, योगेश काका आणि निलेश काका. जाम लवकर आले. आता वाजले किती? 10 वाजतील आता. एवढे लेट गावात असून लवकर नको यायला तुम्हाला.
काय करणार, काम धंद्यावाली माणसं.
हो बरोबर आहे, ते पण बरोबर आहे तुमचं. बसा, नाश्ता वगैरे घ्या मग आता.
नाश्ता नको, जेवून आलो रे आताच.
मग ठीक आहे, मग जेवायलाच यायचं ना.
फोन ना केला ना, कसं आलो असतो.
जेवण पण नाही.
गाईज, आमच्याकडे आलेली अर्चन दीदी. अर्चन दीदी बोललो, माचूची नाही बोललो. आणि इकडं रोहित दादा आलाय. ओ रोहित दादा.
दादाला
नाही, तुला जेवायला नाही सांगत आम्ही.
नको जाऊ पण नको.
नाश्ता देतो नको.
उद्या तुकाला असतो.
नको मग काय?
तर गाईज, आपल्या दीदीचा आहे उद्या बर्थडे आणि आता वाजलेले आहेत 12 आणि आता नाईट सेलिब्रेशन करतोय आम्ही. तर हॅपी बर्थडे आणि नेहमी खुश राहा तू, नेहमी मला सपोर्ट करत राहा, मी पण तुला सपोर्ट करत राहीन. आणि आमचे भाऊ तर आहेतच नेहमी सपोर्टिव्ह दीदीला, आणि असंच आमच्या दीदीला नेहमी खुश ठेवत राहा आणि सपोर्ट करत राहा.
Thank you.
आणि बघा, दोघांनी पण मॅचिंग मॅचिंग झाले आणि ते पण न ठरवता. यालाच म्हणतात प्रेम.
प्रेम.
Start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, happy birthday to you. Bye.